एकता न्यूजवर आपले स्वागत आहे. आजची महत्त्वाची बातमी. आज दिनांक 15 जुलै 2025 रोजी पुरोगामी आणि लोकशाहीवादी संघटनांतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शने करण्यात आली. ही निदर्शने जनक्रांती मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष MukundSapkale यांच्या नेतृत्वात पार पडली. या आंदोलनाचे मुख्य मुद्दे खालीलप्रमाणे होते. संविधानविरोधी जनसुरक्षा विधेयक तात्काळ मागे घेण्यात यावे. बेकायदेशीर व बोगस भरती करणाऱ्या शिक्षण माफिया संस्थाचालकांवर कठोर गुन्हे दाखल करण्यात यावेत. संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हल्ला करणाऱ्या समाजकंटकांवर कठोर आणि तात्काळ कारवाई करण्यात यावी. या मागण्यांसाठी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना निवेदन देण्यात आले. यावेळी यावल तालुक्याचे प्रतिनिधी बशीर तडवी, विविध संघटनांचे पदाधिकारी व मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. संविधान वाचवा, हक्कांसाठी लढा अशा घोषणा देत आंदोलनकर्त्यांनी परिसर दणाणून सोडला. आपण पाहत आहात एकता न्यूज, स्थानिक बातम्यांचे विश्वसनीय व्यासपीठ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी अपडेटसाठी एकता न्यूजला सबस्क्राईब करा.